पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सोपे भाषण शालेय मुलांसाठी लिहून घेऊ शकता.
आदरणीय अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या पवित्र दिनी भारत माता स्वतंत्र झाली. इंग्रजांच्या जुलमी सत्तेच्या जोखडातून देश स्वतंत्र झाला. तो पावन दिवस म्हणजेच स्वातंत्र्य दिन होय. दीडशे वर्ष ते दोनशे वर्ष इंग्रजांच्या अन्यायकारक सत्तेविरुद्ध भारतीय जनता वेगवेगळ्या मार्गाने स्वातंत्र्यासाठी लढत होती. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कोणी लोकशाही मार्गाचा अवलंब केला तर कोणी हातात शस्त्र घेऊन क्रांतीच्या मार्गाचा अवलंब केला. मार्ग कोणताही असो, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपले जीवन झिजवणारी प्रत्येक व्यक्ती हे आपल्याला आदरणीय आहे. स्वातंत्र्य हे तमाम भारतीयांच्या आशा आणि आकांक्षा पूर्ण करण्यासाठी मिळवलेले आहे. आपल्या देशभक्तांच्या स्वप्नातील भारत आपण घडवूया आणि त्या सर्व स्वातंत्र्यप्रिय देशभक्तांना आज आपण विनम्र अभिवादन करूया, त्यांना आठवण करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. जाता जाता म्हणेन, तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. धन्यवाद. भारत माता की जय. वंदे मातरम.